आतापर्यंत पूर परिस्थितीला बघितलं तर सध्याचे पूरपात्री जवळपास थर्टी सेव्हन ते थर्टी एट फीट आहे आणि आतापर्यंत आम्ही महानगरपालिकेच्या निवारा केंद्र मध्ये तीस लोकांना आहे त्याच्यासोबत टोटल एकशे एकशे दोन कुटुंब आणि पाचशे बावीस लोकांना स्थलांतरित आम्ही केलेलं आहे कशा प्रकारचे नियोजन आहे निवारा केंद्राचं आम्ही महानगरपालिका एरियामध्ये जवळपास सात ते आठ निवारा केंद्र आयोजित केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठे हॉल आहे आणि जवळपास दोन हजार चीछ चीछ साथ साथ ते तीन हजारची क्षमता आहे सगळे मिळून त्या ठिकाणी जेवण लाइटिंग बिजली वगैरे सगळ्यांची सोयी सुविधा आहे पुढील काही तासात पाच ते सहा फूट पाणी वाढू शकतो रात्री दहा वाजेपर्यंत चाळीस ते बेचाळीस फूट पण पाणी जाऊ शकतो तर त्यानुसार महानगरपालिकेत सगळं तयारी झालेलं आहे आणि त्याच्यासोबतच मी नागरिकांना आवाहन करतो महानगरपालिका कर जे काही आपल्याला सूचना देतील त्याचे पालन करावे निवाडा केंद्रात आरोग्याच्या के बाबतीत आम्ही तिथे मेडिकल कॅम्प आयोजित केलाय त्या ठिकाणी सगळे मेडिसिन वगैरे अव्हेलेबल आहे खाण्यासाठी जेवण अव्हेलेबल आहे पाणी अव्हेलेबल आहे जनरेटर आहे लाईट आहे त्याच्यासोबत शतरंजी वगैरे पण अव्हेलेबल आहे नागरिकांचं एवढंच आव्हान राहील की कुठलीही प्रसिद्ध नदी पातळीकडे जाऊ नका नाही त्याच्यासोबत महानगरपालिका आपल्याला जे, जे काही वेळोवेळी शोचना देते त्याच्या तंत्रज्ञान पालन करावी आणि महानगरपालिकेला सहयोग करावी दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल